योगी दादा कदम आपल्या सर्वांना मार्गदर्शन करतील छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदुस्थानच मुजरा हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस अभिवादन करतो धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतीच अभिवादन करतो शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आज मला वाटतं अनेक दिवसांच्या नंतर ठाणेवासियांना मार्गदर्शन करण्यासाठी ठाणेवासियांच्या सोबत संवाद साधण्यासाठी मेळाव्याच्या निमित्तानं आज इथे उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्राचा ढाण्या वाघ रामदास रामदासभाई कदम ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार नरेश नरेशजी म्हस्के शिवसेनेचे सचिव समाननीय संजयजी मोरे वैतीसाहेब असतील बवनजी असतील आमच्या शिंदेताई असतील बिरजेताई असतील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी ह्या खर तर कोकणामधून आणि खास करून खेड तालुक्यामधून अनेक नगरसेवक अनेक महापौर उपमहापौर या ठाणे महानगरपालिका मधून होऊन आणि सर्वच जिथे व्यासपीठावर उपस्थित आहे त्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्या कार्यक्रमाला आल्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी आभार देखील मानतो शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित सर्व बंधू बघायन थोडं थोडक्यातच बोलणार आहे आपण सर्वांना कल्पना आहे की विलंब देखील झालेला आहे आणि रामदास भाईंचं भाषण आपला सर्वांना ऐकायचंय मुंबईकर आणि कोकण हे एक अतूट नातं आहे रामदास ज्या वेळेला आमदार म्हणून निवडून गेले भाई त्यावेळेच्या आठवणी आजही आम्हाला सांगतात एकोणीशे एकोणनव्वद साली ज्या वेळेला पहिल्यांदा रामदासभाई आमदार झाले आपण सर्वांनी सर्वांनी त्यांना निवडून दिलं त्या पहिल्या निवडणुकीपासून ठाण्यावरून मुंबईवरून आणि काथा, त, काथा देखेल, देखेल, या संबंध मुंबई परिसरातून शिवसैनिक निवडणुकीसाठी धावून जायचा प्रचारासाठी धावून जायचा आणि प्रचार शिगेला पोहोचलेला असताना काठात काठावरचा असलेला नागरिक देखील मतदार देखील शिवसेनेकडे पटकन वळायचा कारण शेवटी कोकणाची एक ख्याती आहे कोकणाची एक, एक, एक कार्यपद्धती आहे प्रत्येक गावचं मुंबई मंडळ असतं आणि त्या मुंबई मंडळाच्या माध्यमातून गावामध्ये हालचाली होत असतात मागच्या आठ वर्षापासून या दापोली मतदारसंघाचं काम पाहत असताना दोन हजार एकोणीसला शिवसेना विरुद्ध सगळे पक्ष होय युती असताना देखील शिवसेना विरुद्ध सगळे पक्ष अशी लढत झाली आणि तरी सुद्धा आपण विजय मिळवला या विजयामध्ये सिंहाचा वाटा आपल्या मुंबईकरांचा होता ठाणेकरांचा होता हे आपण कधीपणे विसरू शकत नाही आणि आज निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपण हा मेळावा आयोजित केला आहे मी एवढंच म्हणेन की जसा दोन हजार एकोणीसला दापोली मतदारसंघावरती आपण भगवा फडकवला तो आज दौलाने आजही फडकतोय हा भगवा खाली उतरता कामा नये हा भगवा असाच दौलाने फडकत ठेवण्यासाठी आज आपण एकत्र एकत्र आलेलो आहोत आज मगाशी माझी मुलाखत घेण्यात आली त्या मुलाखतीच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये ज्या गोष्टी मला करायच्या आहेत की किंवा ज्या गोष्टी आपण केलेल्या आहेत त्याच्यामध्ये ते खुलासा करण्याचा प्रयत्न केला आज कोकणामध्ये अनेक समस्या आहेत सगळ्या समस्यांबद्दल आज मला इथे बोलताना थोडा वेळ माझ्याकडे नाही परंतु आज मतदारसंघाचा आमदार म्हणून काम करत असे आमदार म्हणून मला अधिकार आहेत आणि मगाशी देखील मी सांगितलं माझ्या या आमदारकीच्या पहिल्या टर्म मध्ये मी दोन मुख्यमंत्री पाहिले ती तुलना देखील मगाशी मी केली तुलना करत असताना आपल्याला लक्षात आलं असेल की समाजनीय शिंदे साहेबांसारखं नेतृत्व आज आमदार म्हणून मला लाभलं आपल्याला सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला लाभलं ला, आप ला, आप ला, शेख शिवसैनिक म्हणून आपल्याला लाभलं म्हणून आज आपली विकास कामे ही जोमाने होत आहेत मुळे आपल्या ह्या मागच्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये आमदारकीच्या आपल्या दुसऱ्या पर्वामध्ये आपण जवळपास तेराशे पेक्षाही जास्त रिती आपण आपल्या मतदारसंघांना आपण यशस्वी झालो आणि तेराशे कोटीपेक्षा जास्त विकास कामं आज चालू आहेत मतदारसंघामध्ये आपल्या ह्याच गतीने पुढे जायचंय आणि म्हणून पुढच्या डायरेक्ट निवडणूक ही महत्वाची आहे आणि आण मला विश्वास आहे की आपल्या सरोचा आशीर्वाद आम्हाला पुन्हा लाभेल आपल्या सर्वांच्या आशिवादने पुन्हा या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये भगवा भडकेल आणि पुन्हा एकदा आपल्या सवराच्या शिवराणी तत्पर होईल हा माझा विश्वास आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने इथे दर्शवतोय होय अनेक आज वेगळ्या पद्धतीचं राजकारण आपल्या दापोली मतदारसंघामध्ये करायचा प्रयत्न केला जातो निवडणुका आल्या कुणबी समाजाची मतं घेण्यासाठी कुणबी समाजाची मतं डायव्हर्ट करण्यासाठी आपल्यापासून शिवसेनेच्या जवळ असल्या कुणबी समाजाला लांब करण्यासाठी समाजाच्या नावाने राजकारण करणारे काही मंडळी लगेच उभी राहतात त्यांना सा त्या त्यावेळेला जनतेने उत्तर दिलेलं आहे मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये देखील असा प्रयत्न झाला म्हणून त्या उमेदवाराला हजार देखील मतं मिळवता आली आणि त्यांचं डिपॉझिट जप्त झालं आज ह्या निवडणुकीमध्ये देखील जर का असा प्रयत्न झाला तर माझा विश्वास आहे की जनता विकासाच्या सोबतच राहील शिवसेनेसोबतच राहील तुमचा माझ्यासोबत मिळेल हा माझा विश्वास आहे बाळासाहेबांची शिकवण आहे आपण जात पाम धर्मपंथ आपण काही मानत रामनाथ भाईंची शिकवण आहे एकदा तुम्ही आमदार झालात तुम्ही सरपंच झालात तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झाला पंचायत समिती सदस्य झालात खासदार झालात तुमच्याकडे एखादं शासकीय पद आलं की तुम्हाला कुठलाही जात नाही धर्म नाही पंथ नाही तुम्ही कुठल्याही पक्षाचा नाही तुम्ही नागरिकांचे आहात सगळ्या पक्षांना सगळ्या जाती धर्मांना न्याय द्यायचं काम हा योगेश कदम करेल हा विश्वास आपण मिळायचं मग त्यांना सर्वांनी देऊ शकतो होय प्रत्येकाला आपल्याला समाजाचा अभिमान असलाच पाहिजे बाळगलाच पाहिजे म्हणून समाज राजकारण होता का म्हणून याची दक्षता आपण सगळं आजपर्यंत घेत आलेलो आहोत बाळासाहेबांचे विचार ते आपण आजपर्यंत आपण मानलेले आहेत तेच विचार आपल्याला पुढे घेऊन जायचे एवढंच आवाहन आजच्या मेळाव्याच्या निमित्ताने करेन मस्के साहेब आपण कार्यपाला आज उपस्थित झाला मुले साहेब आपण या कार्यपाला उपस्थित राहिलात आपण सर्व खास करून ज्या ज्या आमच्या सर्व शिवसैनिकांनी ठाणेवासींनी बवनजी दरेकरजी कदंबा की आमची सगळी मंडळी म्हणजे सगळ्या सगळ्यांची नावं खरं तर घेण्यासारखी आहेत अजित असेल आपण सर्वांनी जी मेहनत घेतली हा मेळावा यशस्वी करण्यासाठी आमचे सावळी इथे असले आमची सगळी मंडळी दापोली खेड मंडळचे सर्व पदाधिकारी सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र